नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज मी एक खूप छान अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. आज बनवणार आहोत कोथिंबीरीची वडी. तर त्यासाठी सर्वात आधी मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे, त्यामध्ये जरा जिरे टाकलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली होती, तिला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर लागणारं साहित्य बघू. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, मीठ, तीळ, लाल तिखट, हळद आणि धना जिरा पूड घेतलेली आहे. त्यानंतर न कोथिंबीर मोठ्या परातीमध्ये घ्यायची आहे. खूप छान असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची हे आज आपण शिकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता घेतलेली पीठं यामध्ये टाकून द्यायची आहेत. बेसनाचं पीठ मी सर्वात आधी टाकलेलं आहे, त्यानंतर न तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ, खमंग आणि खुसखुशीत एकदम छान अशी कोथिंबीर वडी होते. त्यानंतर धना जिरा पूड इथे मी टाकलेली आहे, हळद आणि त्यानंतर न लाल तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आता आपण जी पेस्ट बनवलेली होती हिरव्या मिरचीची, लसणाची आणि जिऱ्याची, ती टाकून घ्यायची आहे. छान असं त्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं त्याचा उंडा बनला पाहिजे. जास्त याला पाण्याची गरज पडत नाही, अगदी थोडंसं पाणी यात टाकायला लागतं, त्यामुळे एकदम थोडंसं पाणी मी इथे टाकलेलं आहे. मस्त असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी तीळ टाकलेले आहे, ज्याने अतिशय छान आणि कुरकुरीत खमंग चव येते आणि ते दिसायलाही अगदी छान दिसतं तळल्यानंतर ना. आता आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. मस्त अशी याचे उंडे बनवून घ्यायचे आहे. असे लांब लांब आकाराचा आपण त्याला आकार देऊ शकतो किंवा तुम्ही हे थापूनही डायरेक्ट करू शकता. अशा प्रकारे सर्व बनवून घ्यायचे आहेत. आता मी भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्यानंतर ना या डिशवर सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर आपल्या वड्या ठेवू द्यायच्या, जेणेकरून तेल लावल्यामुळे त्याला हे चिटकत नाही. आता यावर मी वड्या ठेवून देत आहे.
पंधरा ते वीस मिनिट ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे. पाणीही उकळलेलं आहे. चला तर आता याला ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा मिनिट वाट बघायची आहे. आपला टाईम झालेला आहे. आता हे बघा, टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपल्या वड्या शिजल्या आहेत. त्या बाहेर हो काढून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर ना त्याला कट करायचं आहे. छान अशा गोल गोल आकारामध्ये त्या कट होतात. त्यानंतर ना तेल गरम करायला ठेवायचं. आता वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदम छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. हे बघा, आपल्या वड्या मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहे आणि खायला चवही अतिशय छान लागते. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.